तर मित्रांनो, मी सार्थक निकम. मित्रांनो, मोफत बियाणे योजनेअंतर्गत मोफत बियाणे शंभर टक्के अनुदानावर मिळतात याची यादी लागली आहे. यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकतात. तुमच्या गावाची यादी पाहायची असेल तर ती तुम्ही पाहू शकतात. ते कसे, तर ते तुम्हाला मी पुढे सांगतो.
मित्रांनो, काही शेतकऱ्यांना असा पण मेसेज आला आहे, फार्म I D आपली सोयाबीन या घटकांसाठी निवड झाली आहे. सदर घटकांचा लाभ घेण्यासाठी आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. आजपासून पाच दिवसांच्या आत बियाणे घटकाचा लाभ घ्यावा, अन्यथा आपली निवड रद्द होईल. आपण एकदाच बियाणे उचल करायचे आहे. अधिक वेळा उचल केल्यास उचल केल्या पूर्ण बियाण्याची किंमत वसूल पात्र आहे. तरी मित्रांनो, अजून माहितीसाठी पुढं बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला आता या वेबसाईटवर यायचं आहे. गुगलवर जाऊन महा डी बी टी फार्मर हे नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेबसाईटवर आल्यानंतर चार नंबरचं ऑप्शन दिसेल, महा डी बी टी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर प्रथमच तुम्हाला प्रकार निवडायचा ऑप्शन येईल. त्याच्यावर क्लिक करायचं आणि बियाणे व औषधे खते या क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्ही तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्ही तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडून झाल्यानंतर तुम्हाला तुम्हाला तुमची योजना निवडायची आहे. तर ती कोणती योजना आहे, तर तुम्हाला एकदा खाली स्क्रोल केल्यानंतर दिसेल सीड व्हिलेज स्कीम. ते झाल्यानंतर तुम्ही शोधा या बटनवर टॅप करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला एक पी डी एफ दिसेल. ती पी डी एफ आहे तुमची
यादी.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करून ऑलवर प्रेस करा. धन्यवाद.